चिमणीपाखरं डान्स अकॅडमी कुडाळ यांच्या वतीनं शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नृत्य सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे कुडाळ इथल्या मराठा समाज हॉल इथं सायंकाळी पाच वाजता फिल्म इंडस्ट्रीतले सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक आशिष पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा रंगणार आहे यावेळी जिल्ह्यातल्या विविध नृत्य कलाकारांचा सन्मान केला जाणार आहे यावर्षी नृत्यक्षेत्रातील कामगिरीसाठी दिला जाणारा जीवनगौरव पुरस्कार नाट्य दिग्दर्शक लेखक निवेदक पत्रकार निलेश उर्फ बंड्या जोशी यांना जाहीर झाला आहे तर विशेष कर्तृत्व पुरस्कारानं कथ्थक विशारद नृत्यांगना मृणाल सावंत हिचा सन्मान केला जाणार आहे अशी माहिती चिमणी पाखरड डान्स अकादमीचे सल्लागार सुनील भोगटे आणि अध्यक्ष रवी कुडाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली दरम्यान सोळा मार्चला आशिष पाटील जिल्ह्यातल्या नृत्य कलाकारांना मार्गदर्शन देखील करणार आहेत या पत्रकार परिषदेला सतीश पावसकर निखिल कुडाळकर संजना पवार आदी उपस्थित होते पाहूयात चिमणी पकड डान्स अकॅडमी स्थापन झाल्यापासून विविध मुलांच्या कलागुणांना आम्ही प्रोत्साहन देत होतो शिक्षण देत होतो अनेक मुलांना व्यासपीठ निर्माण करून दिलेला आहे टी व्हीवर सुद्धा आमच्या पखरा डान्स अकॅडमीचं दिनादिन दहामध्ये कार्यक्रमसुद्धा संपन्न झालेला होता आज या चिमणीपखराची इघडधौड चालू असतानाच गेल्या वर्षीपासून आम्ही जे नृत्य क्षेत्रामध्ये काम करतात त्या सर्व प्रकारामध्ये आम्ही एक गुणगौरव करण्याचं निश्चित केलं आणि गेल्या वर्षी जवळजवळ तीनशे लोकांचा सन्मान या ठिकाणी केला परंतु हाच कार्यक्रम यावर्षी पंधरा तारीखला आम्ही या महिन्याच्या पंधरा तारीखला आयोजित केलेला आहे या ठिकाणी अवॉर्ड्स दिले जातील परंतु ते निवडक असतील कारण प्रत्येक भागामध्ये अवॉर्ड देताना गेल्यावेळी आम्ही देताना नाराजी राहू नये यासाठी आम्ही सर्वांना दिले परंतु यंदा ठराविक लोक हे नॉमिनेशनमध्ये असतील आणि त्यामधून एक विजेती व्यक्ती असेल आणि नॉमिनेशनमध्ये असणाऱ्यांचा सुद्धाही आम्ही या ठिकाणी सन्मान करणार आहोत खास या कार्यक्रमासाठी आशिष पाटील सर जे मराठी हिंदीमध्ये नृत्य दिग्दर्शन करतात आपल्याला माहीत आहेत ते या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून सन्माननीय आमदार निलेशजी राणे सौ प्राजक्त बांदेकर नगराध्यक्ष याही आम्ही उपस्थित ठेवणार आहोत आशिष सरांबद्दल सांगायचं झालं तर ते त्यांनी केलेलं कार्य आज संपूर्ण जगभरामध्ये ते फिरत आहेत आणि आम्ही अभिमानाने सांगतो की आमच्या स्कूलची दीक्षा नाईक ही आज, आज आशिष पाटील सरांबरोबर काम करते आशिष पाटील सरांबरोबर ती नृत्याचं त्यांच्या ग्रुपमध्ये सहभागी झालेली व्यावसायिक क्षेत्रामध्ये आहे हे सुद्धा चिमणी पाखरे डान्स अकॅडमीचं कौतुक आहे कारण रवी कुडाळकर यांनी मुलांना शिकवतानाच या मुलांना यापर्यंत सिनेसृष्टी प्रत्येक मुलाची इच्छा असते की आपण टी व्हीवर असावं मोठ्या पडद्यावर असावं कधी ना कधी दीक्षा सुद्धा आपल्याला पडद्यावर दिसेल लवकरच अशी आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे आणि त्यामुळे आज चिमणीपाखरं जे काम करत आहे ते मुलांना चांगलं भवितव्य घडवण्याचं चा काम आमच्या चिमणीपाखरं डान्स अकॅडमीतर्फे आज आम्ही करतो सांगतो की या व्यक्ती जवळ पोचणं हे सुद्धा आज सोपं नाही आहे परंतु आम्ही सिंधुदुर्गामधील जे नृत्य नर्तकी आहेत त्यांचा एक कॅम्प सोळा तारीख सोळा मार्चला याच आता ज्या ठिकाणी आपण बसलोय ह्याच हॉलमध्ये ते नृत्याचे धडे ह्या मुलांना देणार आहेत हे एक विशेष आहे कारण त्यांचा कुठलाही कार्यक्रम स्वीकारणं किंवा घेणं हे आज सर्वसामान्यांना परवडणार नाही ना आहे परंतु आमचा तो प्रयत्न आहे की अशी पाटील यांच्याकडून ह्या मुलांना धडे मिळतील आणि ज्यांना नाव नोंदवायचं असेल त्यांनी रवी कुडाळकर यांच्याकडे नाव नोंदवावं त्यांना या ठिकाणी नृत्याचे धडे मिळतील अशी मी विनंती करतो मार्चला आपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अवॉर्ड फंक्शन घेतोय ज्याच्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या कलाकारांचे mm. म्हणजे जे ज्याने वर्षभरात चांगलं काम केलंय या दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तर पंचवीस फेब्रुवारी पर्यंत म्हणजे आपला जो आता आता नवीन वर्षाची सुरुवात आहे तर ह्या वर्षाचा जो कालावधी आम्ही मागच्या वर्षी पण आम्हाला प्रश्न विचारलेला आपण की पुढच्या वर्षी हे असंच होत राहणार का अवॉर्ड फंक्शन तर आम्ही म्हटलेलं की तसंच करत राहू एक वर्षाचा कालावधी झालाय तर याच्यामध्ये काही मोजके कलाकार ज्यांचा आम्ही व्यवस्थित सिलेक, सिलेक्ट सिलेक्शन करून आपण त्यांना सन्मान देणार आहोत आणि या सन्मानाचं खास वैशिष्ट्य की हो। आपल्या फिल्म इंडस्ट्रीचे सुप्रसिद्ध कोरिओग्राफर आशीष पाटील या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या कुडाळला आहेत आणि त्यांच्याबद्दल सांगायचं तर म्हणजे असा एकही कुठला चॅनल नाही आहे जो त्यांनी त्याच्यावर त्यांनी काम केलं नाहीये तो मराठी असो हिंदी असो सोनी असेल झी असेल हे सगळ्या मोठ्या कोरिओग्राफर सोबत त्यांनी काम केलेलं आहे त्याच्याबद्दल सगळी माहिती मी थोडं पब्लिश करेनच आणि अशी व्यक्ती आपल्यासोबत येते खरं आमचं खूप भाग्य आहे की ते आमच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहण्यासाठी आधी होय म्हटलं आणि एक इथे आल्यानंतर आपल्या कोकणात आल्यानंतर आपल्या कोकणची एक परंपरा आहे की कोणी आपल्या कोकणात जरी आलं आपण त्यांचं स्वागत खूप मोठ्या उत्साहाने करतो आणि आपणही बघाल की पंधरा तारीखला ज्यावेळी ते कुडाळमध्ये कार्यक्रमासाठी मराठा समाज हॉल हो इथे पाऊल ठेवतील तर आपल्याला खूप वेगळा दिसेल इतका हा कार्यक्रम आपण करतोय जवळपास स्टेजवरती रंगमंचवरती आपण सात वेगवेगळ्या स्क्रीन लावतोय सोबतच वेगळा सेटअप लाईट साऊंड इतकी क्वालिटी वाईज आपण करतोय आणि सगळ्या कलाकारांचे जे सन्मान आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना जे ट्रॉफीज देतोय ते मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा कितीतरी पटीने खूप चांगले देतोय कारण काय त्याची जरा भव्यता कारण अशी व्यक्ती आपल्यासोबत एक येते तर आपण त्या कार्यक्रमाची उंची पण एका वेगळ्या शिखरावरती नेऊन तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला खूप आतापर्यंत सहकार्य जसं करत तसं या कार्यक्रमाची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो प्लीज थांबा आणि आमच्या जी जिल्ह्यातली मुलं आहेत त्यांना थोडस आपण काहीतरी शिक्षण द्यावं नृत्याचं तर आता दीक्षा जशी त्यांच्या सोबत काम करते ज्या लेवलला काम करते तर मला असं वाटतं की तिच्याप्रमाणे अजून काही मुलं तिथे जावीत त्याने काम करावं अशी माझी अपेक्षा आहे की जिल्ह्यातून जास्तीत जास्त मुलं जावीत तर त्याच्यासाठी सगळ्यांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या थँक्यू सो मच so. कारण यावर्षी जीवन गौरव पुरस्कार जसा आपण मागच्या वर्षी सौ वैद्य मॅडमना दिला होता तसंच यावर्षी आपण जीवन गौरव पुरस्कार देतोय जो आपल्या नृत्य सन्मान सोहळ्याचं विशेष आकर्षण असणार आहे आणि यावेळी आपण दोन पुरस्कार महत्वाचे देतोय एक विशेष कर्तृत्व पुरस्कार आणि एक जीवन गौरव पुरस्कार त्याच्यातील जो विशेष कर्तृत्व पुरस्कार आहे तो आपल्या जिल्ह्यातील सुप्रसिद्ध नाव जाऊन नृत्यांगणाजीने आता ही तिची नृत्य करण्याची अदा म्हणा किंवा तिला फॅमिलीतून जो सपोर्ट आहे तिची जी बक्षिस आहे ते विचारात घेता सगळ्या गोष्टी विचारात घेता आपण आपल्या पिंगुळीची मृणाल सावंत हिला विशेष कर्तृत्व पुरस्कार आपण यावेळी देतोय आणि जीवन गौरव यंदाचा जो पुरस्कार आहे अक्च्युली त्यांना मागच्या वर्षीच आम्हाला खरं द्यायचं होतं पण म्हटलं की नाही काहीतरी पुढच्या वर्षी जरी आपण सस्पेन्स ठेवलं पाहिजे तर या वर्षीचा नृत्य क्षेत्रातला जीवन गौरव पुरस्कार हा सन्माननीय निलेश उर्फ बंड्या जोशी सर यांना आपण देतोय तर सगळ्यांनी खरं काय कारण त्यांचं या क्षेत्रातलं काम खूप मोठं आहे सतत चिमणी पाखराच्या पाठी माझ्या मागे किंवा आमच्या सगळ्या कलाकारांच्या सोबत ते सतत राहतात आणि हा दोन्ही तुमचेच आहेत त्याच्यामुळे ही खूप मोठी गोष्ट आहे तर मला नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा